प्रेक्षकांनो नमस्कार. चला तर मग आज बघूया lagnanatar hoilch premचा आजचा एपिसोड. तर इकडे काव्या म्हणते, पार्थ बास ना आता, काय झालंय ते लग्नानंतर कालपासून मी तुम्हाला शांत बघते पहिल्यांदा. पार्थ प्लीज तुम्ही बोला हो, असं ती सारखी रिक्वेस्ट करते आणि म्हणते किशोर कुमार लावू का असं विचारते बरं का. पार्थ काहीच बोलत नाही आहे. आवडतात ना तुम्हाला त्यांची गाणी? त्यांची गाणी ऐकून तुम्हाला बोलायची इच्छा होईल असं काही आहे का असं एकदम विचारायचा प्रयत्न करते, पण पार्थ काहीच बोलत नाही आहे. काव्या म्हणते खूप झाला पार्थ, आता बोला ना, आता क्लास यायची वेळ झाली, बोला ना, बोला काहीतरी बोला असं ती म्हणते सारखी. खरं पार्थ अजिबात बोलत नाही आहे प्रेक्षकांनो. आता बघूया पार्थ बोलेल तर काय बोलेल आणि कसं बोलेल ते. आणि माझा क्लास मागे राहिला पार्थ, कुठे नेताय तुम्ही गाडी असं विचारते काव्या. मग पार्थ म्हणतो तुम्ही रोज जिथे बसताना तिथे चाललोय आपण. आणि मग तो एके ठिकाणी गाडी थांबवतो, गाडीतनं उतरतो तो स्वतः आणि मग काव्यासुद्धा त्याच्या पाठोपाठ इथे गाडीतनं उतरते बरं का प्रेक्षकांनो. आणि आता बघा या दोघांमध्ये काय काय बोलणं होतंय. काव्या आधी अविश्वासाने बघत असते, पण नंतर ती जेव्हा उतरून खाली येते तेव्हा मात्र काव्याला प्रकार जरा जरा लक्षात यायला लागतो. तर काव्या पार्थ पार्थ असं म्हणत जाते. तर तिथे तो बेंचवर जाऊन बसतो जिथे काव्या बसत असते तिथे. आणि मग काव्यासुद्धा नाईलाजाने त्याच्या बाजूला बसते बरं का. तिला कळतंय की काय चुकले किंवा काय झालंय ते, आणि ती अशी गपचूप अशी खाली बसते. आणि मग बघा पार्थ कसा बोलतो काव्याशी किंवा काय बोलतो ते. पार्थ विचारतो काव्याला, इथेच येताना रोज तुम्ही या बेंचवरच क्लास सुरू असतो ना तुमचा, असं म्हणतो तो बेंचकडे बघून. आणि मग काव्या त्याच्याकडे अशी अविश्वासाने आणि अशी एकदम अशी वेगळ्या नजरेने बघते. पार्थ म्हणतो मीच मूर्ख आहे, मी वसू आत्याशी भांडलो तेव्हा त्या म्हटल्या होत्या की काव्या नक्की क्लासलाच जातात ना असं त्यांनी विचारलं होतं, त्या इकडे तिकडे जातात असं त्या म्हणत होत्या, त्यावेळेला मी भांडलो होतो. मग काव्या आपली नजर चोरते. पार्थ म्हणतो मीच कॉन्फिडेंटली वसू आत्याला बोललो की काव्या कुठे जातात काय करतात मला व्यवस्थित माहिती असतं, आधी माहिती नव्हतं पण आता काल कळलंय मला असं तो सांगतो. काल कळलंय की तुम्ही क्लासला नाही तर इथे या बेंचवर येऊन बसता हो ना असं म्हणून बोलतो. आणि नाही पुढे म्हणतो मी तुम्हाला जाब नाही विचारत आहे, कारण तो हक्क तुम्ही मला अजून दिलेला नाही आहेत, पण इथून पुढे कधी जाब विचारायचा हक्क दिलात तर मी तुम्हाला जाब विचारणार नाही असं म्हणून सांगतो. तुम्हाला आत्तासाठी सांगतो की मी तुमचा नवरा आहे, मालक नाही असं तो म्हणतो. आणि काव्या त्याच्याकडे बघायला लागते. पार्थ पुढे म्हणतो त्यामुळे तुम्हाला कुठेही जाताना किंवा कुठलीही गोष्ट करताना मला परमिशन विचारायची गरज नाही आहे. मला मान्य आहे की तुम्ही मला नवरा मानत नाही, मित्र मानत नाही, पण मी स्वतःला तुमचा मित्र मानतो आणि त्या मैत्रीपोटीच मी तुम्हाला सपोर्ट करत होतो, तुमचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी, तुम्ही कलेक्टर होण्यासाठी. आणि तुम्ही काय केलं, क्लास सोडून इथे बेंचवर येऊन बसलात असं तो म्हणतो बरं का. आणि मग पुढे काय म्हणतो बघा, म्हणजे मला असं वाटत होतं की काव्या उद्धट असतील, चिडचिडे असतील, पण खोटारड्या असतील असं मला वाटलं नव्हतं. या वाक्यानंतर काव्या त्याच्याकडे बघायला लागते. पार्थ म्हणतो खोटं बोलणं जसं मला आवडत नाही तसं तुम्हालाही आवडत नसेल असं वाटलं होतं, पण तुम्ही माझा विश्वास खोटा ठरवलात असं परत एकदा तो सांगतो बरं का. आणि काव्याला असं म्हणजे आता तिची चूक कळली आहे त्यामुळे ती पटकन काहीतरी बोलायला जाणार, तेवढ्यात तिला काय आठवतं बघा की तिच्या विक्रम काकांनी जे काही सांगितलेलं असतं, जो काही तिला उपदेश दिलेला असतो की मैत्रिणीला कसं बोलायला सांग वगैरे, ते सगळं तिला इथे आठवतं. त्यामुळे ती भांडण्याच्या ऐवजी ना इथे शांतपणाने बोलायला चालू करते. काव्या काय म्हणते बघा. काव्या हाक मारते पार्थला, असे उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका. तर पार्थ म्हणतो काव्या प्रश्न त्रासाचा नाहीच आहे, इथे फसवला जाण्याचा आहे असं म्हणून सांगतो पार्थसुद्धा. आणि मग काव्यासुद्धा अशी म्हणजे बघत राहिले शॉक होऊन. पार्थ पुढे म्हणतो की काल तुम्हाला मी जेव्हा फोन केला होता तेव्हा मी इथे इथे उभा राहून राहून बोलत होतो, गाडी दाखवत होतो. गाडीच्या जवळ जाऊन उभा राहतो तर काव्यासुद्धा त्याच्या पाठोपाठ इथे जाऊन उभी राहते आणि म्हणते म्हणजे तुम्ही ऑफिसमध्ये नव्हता. मग पार्थ म्हणतो तिला तुमचा फोन ऑफिसमध्ये राहिला होता, तो द्यायला मी आलो होतो असं सांगतो. आणि मग त्याच्यानंतर तिला आठवतं की कसं हॅलो मी ऑफिसला पोचलो आहे, कुठे आहात तुम्ही असं त्याने विचारलेलं असतं. तर काव्या त्याला सांगते की क्लासरूममध्ये हे सगळं आठवतं, अनिशा भेटली मला, अनिशाजवळ तुमचा मी फोन दिला, त्यांना विचारलं की काव्या कुठे आहेत, तर तिने ना सारवासारव करायला सुरुवात केली असं पार्थ सांगतो. मग काव्याला सगळा प्रसंग आठवतो. अनिशा तिला सांगते की मी तुला वाचवलं, मी पार्थला सांगितलं होतं की तू लेक्चरमध्ये आहे सकाळपासून वगैरे, असं जे काही काव्याशी अनिशा बोललेली असते ते तिला आठवतंय. म्हणतो तुमची बाजू घेऊन ती बोलत होती, म्हणजे कळलं मला ते सारवासारव करत होती ती, मला डाऊट आला, पण मी म्हटलं जाऊ दे कशाला एवढं खोलात शिरायचं वगैरे, दोघींचं काहीतरी सिक्रेट असेल असा मी विचार करत होतो. पण म्हणजे तो असं गप्पा बसतो म्हणतो, पण कसं असतं ना काव्य असं बोलतो तो की आपला मित्र आपली मैत्रीण हे मैत्रीपोटी हे आपल्याला पाठीशी घालतातच, ते असतातच पाठीशी घालायला, पण हे करत असताना आपल्या माणसांचं काय नुकसान होतंय हे मात्र त्यांना कळत नाही. आणि हाच विचार माझ्या डोक्यात आला म्हणून मी इथे बघायला आलो. बघतो तर काय, तर तुम्ही समोर होतात माझ्या, तुम्ही मला दिसत होतात पण आणि तिथे म्हणजे मला मीच दिसत होतो असं तो बोलतो पुढे. आणि म्हणते तुम्ही मला म्हणजे तुम्हाला मदत करणारा, तुम्हाला मोटिवेट करणारा, अभ्यास करताना झोप येत असेल तर कॉफी देऊ का विचारणारा मीच दिसत होतो, पण तुम्ही काय केलं काव्या असं विचारतोय तो. खोटं बोलून माझ्या या एफर्ट्सचा, माझ्या मैत्रीचा अपमान केलाय तुम्ही काव्या, असं तो एकदम स्पष्ट शब्दात काव्याला सांगतो. ते म्हणतो की I feel like a loser असं म्हणतो आणि काव्या त्याच्याकडे बघायला लागते. त्याला शांतपणे विचारते की तुमचं झालंय का बोलून? नाही म्हणजे काय आहे, मला पण बोलायचं होतं असं ती सांगते. आणि मग पार्थ लगेच तिच्याकडे बघायला लागतो. काव्या म्हणते मी काय बोलते किंवा मी काय म्हणते ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्याल का असं विचारते ती. आणि मग पार्थ लगेच ना असं गप्प बसतो. काय करेल पार्थ, ऐकून घेईल का? तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. प्रेक्षकांनो, इकडे नंदिनी कुणाशी तरी फोनवर बोलते, I like it to असं म्हणते, पण आता तुम्ही माझा आहे का मधू काका, म्हणजे काकांशी बोलते, अंडी, ब्रेड, टोमॅटो, मेथी, शेंगदाणे, बेसन, हो हो हे बाकीचं सगळं तुम्ही घेतलंयत ना, तर आता फक्त 2 किलो रवा आणायचा आहे. आणि मग मानिनी काकू तेवढ्यात आल्या तर म्हणजे आज गोडाधोडाचा बेत करायचा आहे लक्षात ठेवाल ना, असं म्हणून ती फोन ठेवून देते. तर मानिनी काकू म्हणतात काय गं कुणाला रवा आणायला सांगितलंयस तू, जीवाला की काय? तर नंदिनी म्हणते नाही नाही ते तर जिममध्ये आहेत, मी मिथुन काकांना सांगितलं होतं. तर मानिनी म्हणते लगेच अरे देवा. तर नंदिनी म्हणते काय झालं? अगं तू मिथुन भाऊजींना आणायला सांगितलंयस म्हटल्यावर ना मला धडकीच भरली. मग नंदिनी म्हणते अरे मिथुन भाऊजी अवली आहेत. मध्ये काय झालं तुला सांगते ना, मागच्या वेळेला माझीच भिशी होती, मी त्यांना सांगितलं होतं गाजरचा हलवा करायचा आहे, 2 किलो गाजरं घेऊन या, तर ते 2 किलो साखर घेऊन आले. मग नंदिनी म्हणते काय? तर मानिनी काकू हसायला लागतात, म्हणतात म्हणजे गाजराचं साखर केलं त्यांनी. आणि मग हो असं चालू असतं त्यांचं, गाजराचं साखर करतात, मिठाचं मीठ, रवाचं. एकदा तर मी काय म्हटलं होतं देवासमोरच्या दिव्यासाठी तूप घेऊन या, तर हे धूप घेऊन आले होते. मग नंदिनी पण म्हणते अरे अरे बापरे, तर सारखे शब्द कोणी सोडवत असतात ना ते मिथुन भाऊजी, त्यामुळे त्यांच्या डोक्यात ना शब्द असे जंबलप होतात आणि सारखे इकडे तिकडे फिरत असतात. तर नंदिनी म्हणते देवा. तर मानिनी म्हणते आता बघूया तू सांगितलेलं सरळ आणतायत सामान की गोंधळ घालतायत बघूया. तर नंदिनी म्हणते पण बघूया आई, मी जरा आनंदनिवासला जाऊन येते हां. तर मानिनी काकू म्हणतात आज उशीर करू नकोस, वेळेवर ये संध्याकाळी. नंदिनी म्हणते की हो हो आज उशिरा नाही येणार आहे मी, खरं तर मला ना घरी थांबायचं होतं, सगळी तयारी करायची होती, पण आज आनंदनिवासमध्ये ना इतकी कामं आहेत. अगं नाही नाही काम तर महत्त्वाचं आहे, असं काय करतेस? आणि हे बघ तुला सांगू का, तुमच्या 1 मंथ ॲनिव्हर्सरीचं प्लॅनिंग तूच करायचं, हे काही मला पटत नाही आहे असं त्या म्हणतात. आणि म्हणतात कोणीतरी थोडं तरी सरप्राईज हवंच ना, संध्याकाळी येताना तुम्हा सगळ्यांसाठी ना काहीतरी सरप्राईज असेल असं म्हणून मानिनी काकू म्हणतात. तर thank you, thank you so much आई. आणि मग मी आहेच तुझ्याबरोबर, मला सांग जीवाला गधड्याला काही लक्षात आहे का आज काय आहे ते, असं नंदिनीला विचारतात. नंदिनी हसते आणि म्हणते नाही. आणि मग मानिनी म्हणते ठीक आहे, किमान तू हे मान्य केलंस की जीवा गधडा आहे असं म्हणून. आणि मग नंदिनी म्हणते नाही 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 म्हणजे मला तसं म्हणायचं नव्हतं, तर अगं चेष्टा केली गं मी, असं चालू आहे. पण खरं सांगू का मी जीवावर चिडले, असं कसं विसरू शकतो तो आज काय आहे ते, असं या दोघींचं इकडे बोलणं चाललंय. एरवी नको नको त्या गोष्टी लक्षात ठेवतो, नेमकं आज काय आहे ते हेच कसं काय विसरला जीवा, असं त्यांचं बोलणं चाललंय. तोपर्यंत प्रेक्षकांनो काय आहे आज असं म्हणत जीवाने तिथे एंट्री घेतली बरं का. अगदी जिममधून आलाय तो, तो परत एकदा विचारतो काय आहे आज, आणि ह्या दोघींना त्याच्याकडेच बघत राहतात, त्या सांगतील का आज काय येते. तर इकडे काव्या सांगते पार्थ हे बघा मला माहिती आहे तुम्ही चिडलाय माझ्यावर, मी वागतेही तशीच असं म्हणते, पण पार्थ मी काय म्हणते एकदा ऐकून घ्या प्लीज, अगदी हळू आवाजात बोलते समजून घ्या. हे बघा पार्थ तुम्ही एक हॅपी गो लकी माणूस आहात, म्हणजे मीही होते याआधी असं ती सांगते. मी खूप चुजी आहे माझ्या मित्रमैत्रिणींच्या बाबतीत, रादर एकूणच माणसांच्या बाबतीत मी खूपच चुजी आहे. माझे मित्रमैत्रिणी मी स्वतः निवडते आणि तुम्ही माझे मित्र नाही आहात पार्थ, असं तीसुद्धा स्पष्टपणे सांगते. तर पार्थसुद्धा हे सत्य कबूल करतोय, गप्प बसवतो. काव्या म्हणते हे बघा जे काही खरं आहे ते मी तुम्हाला सांगते, आत्ता तुम्ही माझे मित्र नाही आहात.
पण तुम्ही मला तुमची मैत्रीण मानता ना असं विचारते. तर पार्थ मान डोलवतो. तर काव्या म्हणते त्या नात्याने मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की पार्थ मी काव्या आहे. पार्थ मला मनापासून एखादी गोष्ट आवडत नाही तोपर्यंत मी गोष्ट ती मान्य करत नाही आणि एकदा की गोष्ट ती मला मनापासून करावीशी वाटली की मग ती केल्याशिवाय मी राहत नाही, असं ती तिच्या स्वभावाबद्दल आता स्पष्टपणे सांगते इथे पार्थला. पार्थ तिच्याकडे बघत राहतो. तर काव्या पुढे म्हणते की आता अभ्यास करावासा नाही वाटत आहे मला, असं ती मान्य करून सांगते, म्हणून मी नाही करत आहे आता अभ्यास असं ती बोलते. आणि मग पुढे म्हणते की पण जेव्हा मला मनापासून वाटेल ना तेव्हा मी करेन ना अभ्यासच काय सगळं काही करेन मी, असं म्हणून काव्या सांगते. मी आता तुम्हाला माझा मित्र मानत नाही आहे पण पुढे जाऊन मला वाटलं तर, असं बोलल्यानंतर पार्थ एकदम चमकून बघतोय बरं का, म्हणजे काय पुढे जाऊन काय तुम्हाला काय म्हणायचं असं पार्थ विचारतो. तर काव्यांना त्याच्याकडे अशी म्हणजे गप्प बसते बघत आणि मग एकदम मान खाली घालून म्हणते की म्हणजे पुढे जाऊन मला जर वाटलं की मानेनही तुम्हाला मी माझा मित्र, असं ती सांगते. आणि ह्या एका शब्दाने काय झालंय, पार्थचं जे काही उदास मन होतं ना 2 दिवस, म्हणजे तो जे काही चिडलेला होता ते सगळं निघून जाते. तो इथे गालात हसतोय बरं का, त्याला आवडतंय. काव्या म्हणते तेव्हा तुमच्या प्रत्येक गोष्टीचा मला फरक पडेल. पार्थ एकदा मी मैत्री केली की ती मैत्री मी निभावल्याशिवाय राहत नाही असं ती सांगते. आणि पार्थ तिच्याकडे असं प्रेमाने बघतोय. आणि मग नंतर ना काव्या म्हणते तेव्हा मैत्री खातर तुम्ही तुमच्यावर हक्क दाखवेन असं ती स्पष्टपणे सांगते. आणि मग त्याच्यानंतर पार्थची म्हणजे अगदी मैत्री म्हणजे निदान करेन असं ती सांगते तरी तो तेव्हा तुमच्यावर हक्क गाजवून देईन, तुम्हाला हक्क गाजवून देईन, तुमचा सगळा वेडेपणा सहन करेन, मी वेडेपणा करेन असं ती इकडे सांगते. तुमच्याशी अगदी एखाद्या लहान मुलीसारखी वागेन मी तुमच्याशी असं म्हणून ती सांगते. आणि तुमच्यावर अगदी आंधळा विश्वास ठेवेन मी असं ती मान्य म्हणजे सांगते त्याला. आणि खरंच बरं वाटतं हे स्पष्टपणे बोलणं खरंच खूप गरज असतं. आणि मग त्याच्यानंतर तुमचा माझ्यावरचा विश्वास मी कधीच ब्रेक होऊ देणार नाही असं काव्य आता पार्थला सांगते. आणि प्रेक्षकांनो पार्थ तो हवे में गया है, खुश झालाय बिचारा, चला असाच खुशीत राहू दे बरं का हा. आणि छान वाटलं या दोघांचा रुसवा फुगवा संपलाय ते बघून. पार्थ लगेच काव्याला विचारतोय खरंच असं होईल म्हणजे तुम्ही असं होऊ देईन, पण मित्र मानेन तेव्हा असं मी वागेन असं काव्या परत सांगते. आणि म्हणते पार्थ हे बघा मी आता तुमच्या सगळ्या एफर्ट्सचा आदर करते, तुम्ही जे काही एफर्ट्स घेताय त्याचे मी आदर करते, म्हणून मी स्वतःहून बदल करेन किंवा स्वतःमध्ये बदल करेन अशी अपेक्षा तुम्ही करू नका प्लीज. तर लगेच पार्थ म्हणतो ठीक आहे बालिके, तुम्ही तुमचा धर्म पाळा, आम्ही आमचा धर्म पाळू, तुम्ही तुम्हाला हवं तेव्हा मैत्रीचा हात पुढे करा, तोपर्यंत आम्ही आमचे प्रयत्न चालू ठेवू असं म्हणून तो अगदी हातबीत पुढे करतोय आणि असे देवासारखं असं करतोय आणि छान मजा मजा वाटते. तर काव्या त्याचा वेडेपणा बघून ना हसते, तर पार्थसुद्धा करून हसतोय. काव्या म्हणते हा बालिशपणा, हा बालिशपणा म्हणते मी सतत असं म्हणते. आणि मग ते हा बालिशपणा फक्त कमी केलात ना तर बाकी सगळं बाकी सगळं ठीक आहे असं म्हणते बरं का. म्हणजे बालिशपणा कमी करा, बाकी सगळं ठीक आहे असं म्हणून तिनं सांगितल्यानंतर पार्थ अजूनच खुश होतोय आणि हसत तिच्याकडे बघतोय. तर काव्या मान तिकडे करते, तर पार्थ काय म्हणतो बघा हळूच. काव्याला सुद्धा हसायला येते बरं का प्रेक्षकांना, गालातल्या गालात हळूच का होईना काव्या हसतीये. तर पार्थ म्हणतो हसताना तुम्ही अजून छान दिसता असं डायरेक्ट बोलतो बरं का तो. आणि मग लगेच हसत राहा असंच असं म्हणून सावरून घेतो स्वतःला. इतर वेळी काय आहेस फिसकारलेली मांजर असं म्हणून बोलतो हळूच तोंडातल्या तोंडात. पण काव्या लगेच म्हणते काय म्हणालात तुम्ही? तर पार्थ म्हणतो हसत राहा. काव्या विचारते काय त्याच्यानंतर काय म्हणालात? तेच हसतच राहा, जास्ती हसत राहा. पार्थ देशमुख तुम्ही असं हे तोंडातल्या तोंडात पुटपुटता ना, जे तुम्हाला असं वाटतं की मला ऐकायला आलेलं नाही आहे ते सगळं मला ऐकायला येतं आहे बरं का. मी फिसकरणारी मांजर ना, मी मांजर ना, तर ठीक आहे. आणि मग काव्या मान्य करते मी मांजर ठीक आहे. तर पार्थ पण ठीक आहे ठीक आहे म्हणतो. तर आणि तुम्ही असं म्हणून काव्या विचारते आणि तुम्ही पण ना देशमुखांचा बोकाच आहात असं म्हणून पार्थला काव्या म्हणते. आणि आर्किटेक्ट बोका हे नाव पाडले बरं का तिने, म्हणजे तोही साधासुद्धा नाही, भारतातला टॉप 30 आर्किटेक्टपैकी एक आर्किटेक्ट बोका असं म्हणते. तर पार्थ हसायला लागतो आणि छान आहे, मला आवडलं हे आर्किटेक्ट बोका नाव असं म्हणून म्हणतो. म्हणजे मी आर्किटेक्ट बोका आणि तुम्ही फिसकरणारी मांजर असं म्हणून तो परत जोडी जमवतो आणि हसतो जोरजोरात. आणि काव्याने बघितल्यानंतर पार्थ परत गप्प बसतो. तर काव्या त्याच्या ह्या बालिशपणाकडे, या चाळ्यांकडे बघून स्वतःशीच गोड हसते बरं का प्रेक्षकांनो, मान तिकडे करते खरं हसते. चला फायनली दोघांची हसणारी जोडी झालेली आहे, छान वाटली मस्त. तुम्हाला आवडली का ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढे यांच्या गमती जमती अशाच बघायला आवडतील का ते सुद्धा सांगा. तर प्रेक्षकांनो आता जीवाला आई आणि नंदिनी काय उत्तर देत आहेत ते बघूया. इकडे जीवा विचारतोय आई सांग ना काय आहे ते आज, सांगतेस ना तू, असं तो परत एकदा विचारतो. मानिनी म्हणते मी का सांगू काय आहे आज, असं त्यांची तू तुझ्या बायकोला विचार. आणि मग प्रेक्षकांनो जीवा खुळ्याने तिथे नंदिनीला विचारतो काय आहे म्हणून. तर नंदिनी म्हणते तुम्हीच आठवून बघा असं चाललंय. जीवा मात्र आठवतोय. तर नंदिनी म्हणते आई मी निघू का, मला उशीर होतोय. तर मानिनी तेवढ्यात म्हणतात जीवा सोडून ये ना. तर जीवा म्हणतो मी? आणि मग मानिनी म्हणते की हो तूच. मग जीवा म्हणतोय बघ मी आत्ताच वर्कआउट करून आलोय, टी शर्टही भिजलाय माझा. तर आई म्हणतात उत्तम, बाईकवर सोड, येताना सुकून येशील. तर आई काही काय बोलतेस तू, अरे आत काय काही काय बोलते, बरोबरच बोलते मी, हो की नाही गं. तर नंदिनी पण मांडवलं आणि काय टी शर्ट फक्त घामाने भरलाय ना, टी शर्ट चेंज कर, तेवढा वेळ थांबेल ती, थांबशील ना गं. तर नंदिनी म्हणते हो, म्हणजे फार उशीर होणार नसेल तर मी थांबते. आणि मग येता यावरून पटकन असं जीवाला विचारते. तर मानिनी पण म्हणतात हो हो पटकन आवरतो जीवा आमचा, म्हणजे आंघोळ तर काय सुपर फास्ट करतो माहिती आहे का तो, असं म्हणून सांगते. अगं तुला माहिती आहे का लहानपणी ना जीवा आंघोळीला गेला ना की एका मिनिटात परत यायचा. तर मानिनी नंदिनी हसते आणि म्हणते हो. आणि मग मी हळूहळू ना टॉवेल द्यायलाच बंद केलं, मग राग आला म्हणून तो निवांत आंघोळ त्याने करायला सुरुवात केली. तर जीवा म्हणते आता मी खूप वेळ घेतो आंघोळीला. तर मानिनी म्हणते मुलगी आहेस का खूप वेळ आंघोळ करायला, चटचट आवरत जा की. अगं तुला माहिती आहे का एकदा तर जीवा आंघोळीला गेला ना आणि त्याच्यानंतर जीवा लगेच म्हणतो एक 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 मिनिट काय चाललंय तुमचं.
थांब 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 जरा आईला सांगतो, असे माझ्या आंघोळीचे किस्से हिला सांगायची गोष्ट आहे काही, हिलाच सांगणार ना मग आणि कुणाला सांगणार असं आई पण म्हणतात. हे बघ, नवरा बायकोंना एकमेकांबद्दल सगळं माहिती असायला हवं, अगदी आंघोळीला किती वेळ लागतो हे सुद्धा माहिती असायला हवं. आणि मग जीवा गप्पा बसतो. तर नंदिनी म्हणते असू दे असू दे जीवा, मी निघते आई, मला खरंच खूप उशीर होतोय आणि हो तुमच्यासाठी बदाम भिजवले ते आठवणीने खास जीवाला सांगते. आणि मग त्याच्यानंतर आई येते असं म्हणून सांगून नंदिनीसुद्धा तिकडनं निघून जाते प्रेक्षकांनो. आणि नंदिनी गेल्यानंतर मानिनी बघा काय म्हणते जीवाला की ऐकलंस ना, बदाम भिजवत घातले, भिजवून ठेवले तिने, मग हो मग काय, मग काय बदाम खा आणि मग आठव काय, बघ आठवतंय काय काय ते. मग जीवा म्हणतो काय आठवायचंय आज, काय आहे काय आज, तर तू बदाम तर खा मग आठवेल तुला कदाचित, जा आता जा असं म्हणून मानिनी पाठवते त्याला. तर जीवासुद्धा तिकडनं निघून जातोय विचार करत. मानिनी स्वतःशीच इथे हसतायत. तर प्रेक्षकांनो, काव्या पार्थकडे बघत असते, पार्थ स्वतःशीच हसतोय ते बघून म्हणजे विचार करत असते आणि म्हणते काय देशमुख, म्हणजे 32 दात दाखवून अगदी हसताय तुम्ही, ऑफिसला जायचं नाही आहे का तुम्हाला आज, असं विचारते. तर पार्थ म्हणतो काहीतरी बोलायला प्रयत्न करत असतो, तोपर्यंत काय ऑफिसही बंद, कंपनीही बंद, म्हणजे तू काय इथे बेंचवर बसून तुम्हाला काय बेंच कन्वर्ट करायचं आहे का? नाही, आयडिया चांगली आहे, लाकूड फक्त असं तो बोलायला चालू करतो. तर काव्या त्याच्याकडे बघते आणि म्हणते काय आहे हे? तर पार्थ म्हणतो नाही मला जायचं आहे ऑफिसला, म्हणजे मला मीटिंगला जायचं आहे, मी जातो असं म्हणून तो निघत असतो. आणि बाकी संध्याकाळी तुम्हाला पिकअप करायला येतो. तर काव्या म्हणते कशाला, काही गरज नाही आहे असं म्हणून ती सांगते. नाही म्हणजे एक एक मिनिट, एक मिनिट, मी आज स्वतःहून तुमच्या गाडीत बसले म्हणून तुमचं विमान लगेच उडवू नका हवेत असं म्हणून सांगते. माझी माझी येईन, मी घरी येऊ शकते असं काव्या सांगते. तर पार्थ म्हणतो ते तुम्ही यालच, काय डाऊट नाही आहे त्याच्यामध्ये, पण मी असं ऐकलं की तुम्हाला आज कोणीतरी 2 केक्स आणायला सांगितलेत, कोणीच सांगितलं बरं? तर मानिनी काकूनी सांगितलेत असं काव्या म्हणते. आणि मग त्याच्यानंतर पार्थ म्हणतो की हां नाही मग तर मग तुम्ही त्या 2 केक्स आणायचे आहेत ना, तुम्हाला 2 पिशव्या असतील त्या केकच्या, मग तुम्हाला मदत करायला, तुम्हाला पिक करायला येतो ना मी. तर काव्या त्याच्याकडे बघत राहते, असं आईने सांगितलं आहे मला की तुम्हाला पिक करायला असं म्हणून लगेच सावरून घेतो. तर काव्या त्याच्याकडे बघत राहते, म्हणते म्हणजे 2 केक्स आणायला का सांगितले असतील मानिनी काकूनी मला? तर पार्थ म्हणतो मानिनी बहुतेक आईला हे चेक करायचं असेल की घरी बनवलेला केक चांगला आहे का बाहेरचा केक चांगला आहे म्हणून ऑर्डर केला असेल किंवा मागवला असेल. आणि त्याच्या या फालतू जोकवर काहीही बोलता तुम्ही असं काव्या म्हणते, काहीही बोलून ना मला शेंडा लावता ना तुम्ही असं म्हणते. आणि म्हणते ते कारण असेल काहीही असू दे, पण तुम्ही आणि तुमची आई तुम्हाला दोघांना ना म्युझियममध्ये ठेवायला पाहिजे असं पार्थला ती म्हणते. आणि पार्थ हसतो बरं का. आणि मग काव्या त्याच्याकडे बघत असते आणि म्हणते काय देशमुख जा आता ऑफिसला जा, उशीर होतोय, म्हणजे PJY constructions तुमची वाट बघतोय, जावा आता, तर मी येतो मी असं म्हणून पार्थ पण लगेच उठतो बरं का तिथून. आणि परत एकदा सांगतो पिकअप करायला येतो मी तुम्हाला नक्की, बाय असं म्हणून तो उठून जात असतो. आणि तेवढ्यामध्ये तो म्हणजे मनातल्या मनात काय म्हणतोय बघा पार्थ की काव्या आज स्वतःहून पहिल्यांदा माझ्या मागे आल्या. आज पहिल्यांदा त्यांनी मला स्वतःच्या पर्सनॅलिटीचं एक सिक्रेट शेअर केलं. मित्र मानेन अशी होप दिली आहे त्यांनी मला आणि म्हणजे एक पेटनेमसुद्धा दिलं आहे आर्किटेक्ट बोका असं म्हणून. आणि तो स्वतःशीच इथे असतोय. लग्नानंतर आज म्हणजे बरोबर एक महिन्यानी गाडी इथपर्यंत पोचलेली आहे. एका महिन्यातली प्रोग्रेस आहे, म्हणजे होप्स आहेत असं तो म्हणतोय स्वतःशीच आणि हसतोय बरं का. आणि तेवढ्यात ना त्याच्या मोबाईलवर मेसेज येतोय. प्रेक्षकांनो, कुणाचा मेसेज आला असेल? मला तर आधी वाटलं की रम्याचा मेसेज आला आहे, पण तो रम्याचा मेसेज नाही आहे बरं का. त्याला जे काही CCTV footage पाहिजे होतं ते त्याला CCTV footage मिळालं आहे आणि ते CCTV footage बघितल्या बघितल्या तो ना पटकन असा परत काव्याजवळ जातो आणि हाक मारतो काव्या असं म्हणून. तर काव्या म्हणते आता काय? तर पार्थ लगेच धावत धावत तिच्या जवळ जातोय बघा आणि म्हणतो हे बघा, तुमच्यावर ज्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशीचं CCTV footage मिळालं आहे. आणि तो CCTV footage check करत असतो आणि मग काव्यासुद्धा बघत असते ते CCTV footage. आणि मग पार्थ तिला म्हणतोय की उद्याच्या भागामध्ये की प्रेक्षकांनो हल्ला कुणावरही होऊ शकतो. पार्थ म्हणतो की हा मला माझी गट फिलिंग अशी सांगते की हा आपल्याला पुन्हा हा हल्ला करू शकतो, तो पुन्हा वेगळ्या वेशातही येऊ शकतो. आणि प्रेक्षकांनो सेम उद्याच्या भागामध्ये तसंच घडणार आहे. तो जो कोणी हल्लेखोर आहे तो म्हणजे नंदिनीचा जो कोणी मित्र आहे तो हा म्हणजे वेश बदलून येणार आहे बरं का. पार्थ तिथे म्हणतोय जीवावर, माझ्यावर, तुमच्यावर आणि नंदिनीताईवर असं म्हणून दोघांना एकच वेळेला नंदिनीताईचं नाव घेतलंय. बघूया काय होणार उद्याच्या भागात. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.